तर बातमी अकोल्यातून समोर येते. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघामधील भाजपा उमेदवार विजय अग्रवाल यांनी सहकुटुंब अकोल्यामध्ये मतदानाचा हक्क बजावलेला आहे. शहरामधील सीताबाई आर्ट महाविद्यालयातील मतदान केंद्रावरती त्यांनी आपलं मतदान केलंय. भाजपाचे माजी महापौर विजय अग्रवाल यांची लढत काँग्रेसचे साजिद खान पठाण, भाजप बंडखोर आणि प्रहारचे उमेदवार डॉक्टर अशोक ओळंबे, भाजप बंडखोर आणि वंचित समर्थक अपक्ष उमेदवार हरीश अलीमचंदानी आणि ठाकरे गटाचे बंडखोर राजेश मिश्रा यांच्याशी आहे. 1995 पासून सलग 6 वेळा भाजपाचे दिवंगत आमदार गोवर्धन शर्मा इथून विजयी झालेत आणि यावेळी अकोला पश्चिममधून आपणच विजयी होणार असल्याचा विश्वास विजय अग्रवाल यांनी व्यक्त केला.
100% सगळे लोक मतदानाला या आणि या उत्सवामध्ये सहभागी होऊन आम्हाला आशीर्वाद द्या. सर्व जनतेला, माय माऊलींना माझी विनंती आहे की आपण 100% सगळे लोक मतदानाला या आणि या उत्सवामध्ये सहभागी होऊन आम्हाला आशीर्वाद द्या. सर्व जनतेला, माय माऊलींना माझी विनंती आहे की आपण 100% सगळे लोक मतदानाला या आणि या उत्सवामध्ये सहभागी होऊन आम्हाला आशीर्वाद द्या. सर्व जनतेला, माय माऊलींना माझी विनंती आहे की आपण 100% सगळे लोक मतदानाला या आणि या उत्सवामध्ये सहभागी होऊन आम्हाला आशीर्वाद द्या.